कल्पना करा, तुम्ही एका पूर्ण अंधाऱ्या खोलीत आहात. तुमच्यासमोर एक टेबल आहे आणि त्यावर अ, काचेची एक चौकोनी प्लेट उभी ठेवली आहे. आणि मग त्या प्लेटवर एका विशिष्ट अँगलमधून लेझरचा हिरवा प्रकाश पडतो आणि तेव्हा एक जादू होते. त्या काचेच्या पलीकडे टेबलावर तुम्हाला एक संपूर्ण थ्री डी दृश्य दिसू लागतं. त्यात काही वस्तू आहेत. एक विचित्र आकाराची काचेची क्लाइन बॉटल आहे. तुम्ही तुमचं डोकं थोडं बाजूला करता आणि तुम्हाला त्या बॉटलच्या मागची वस्तू दिसते. म्हणजे प्रकाश त्या बॉटलमधून जसा वाकतो तोही अगदी खराखुरा वाटतो. पण सगळ्यात विलक्षण गोष्ट काय माहितीये? जर तुम्ही हात पुढे करून त्या वस्तूंना स्पर्श करायचा प्रयत्न केलात तर तुमचा हात सरळ आरपार जातो, कारण तिथे प्रत्यक्षात काहीच नाहीये. ते टेबल पूर्ण रिकामा आहे. तो सगळा खेळ त्या काचेच्या प्लेटवर रेकॉर्ड केलेल्या एका टू डी पॅटर्नचा आहे. तो एक होलोग्राम आहे. आता होलोग्राम म्हटलं की आपल्याला लगेच स्टार वॉर्स आठवतं, आर टू डी टू मधून प्रिन्सेस लियाचा तो हवेत तरंगणारा मेसेज. पण एक गोष्ट आधीच स्पष्ट करायला हवी, खरे होलोग्राम तसे नसतात. ते असे हवेत तरंगत नाहीत. खरा होलोग्राम म्हणजे एका फिल्मवर केलेले एक रेकॉर्डिंग, जे आपल्याला एका खिडकीतून मूळ देखावा पाहण्याचा भास निर्माण करतो. आणि आजच्या आपल्या चर्चेचा उद्देश हाच आहे. या जादूमागचं विज्ञान काय आहे? एक साधी टू डी फिल्म एवढी प्रचंड थ्री डी माहिती स्वतःमध्ये कशी साठवते? यामागचं रहस्य आपण सोप्या भाषेत समजून घेणार आहोत.
हम्म. आणि या रहस्याचा प्रवास सुरू होतो एकोणीसशे सत्तेचाळीस साली डेनिस गेबोर नावाच्या एका शास्त्रज्ञापासून. आणि गंमत म्हणजे ते काही हॉलोग्रॅम बनवायचा प्रयत्न करत नव्हते.
अच्छा.
ते इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोपची क्षमता वाढवण्याचा प्रयत्न करत होते. असं म्हणतात की त्यांना याची मूळ कल्पना एक टेनिस मॅच बघताना सुचली.
Tennis match?
हो. त्यांच्या डोक्यात एक विलक्षण विचार आला, पण तो प्रत्यक्षात आणायला त्यांच्याकडे एक महत्त्वाचं साधनच नव्हतं. तोपर्यंत लेझरचा शोध लागला नव्हता.
म्हणजे कल्पना होती, पण अ, ती सत्यात उतरवण्यासाठी योग्य तंत्रज्ञान नव्हतं.
अगदी. त्यांना जवळपास दोन दशकं थांबावं लागलं.
बापरे.
त्या काळातले जे लाईट सोर्स होते मे- म्हणजे एका गोंगाट करणाऱ्या गर्दीसारखे होते. प्रत्येकजण वेगळं काहीतरी बोलतोय. त्यांना हवा होता एक शिस्तबद्ध, एका सुरात बोलणारा आवाज. आणि तो आवाज त्यांना मिळाला लेझरच्या रूपात. लेझरच्या शोधानंतरच होलोग्राफी खऱ्या अर्थानं शक्य झाली. आणि एकोणीसशे एकाहत्तरमध्ये, म्हणजे त्यांच्या मूळ कल्पनेनंतर चोवीस वर्षांनी, डेनिस गेबॉर यांना नोबेल पारितोषिक मिळालं.
चला तर मग गेबॉर यांच्या ते मूळ कल्पनेच्या खोलात जाऊया. सुरुवात एका सोप्या प्रश्नापासून करूया.
एक सामान्य फोटो आणि एक होलोग्राम यांच्यात नेमका फरक काय आहे? म्हणजे एक साधा पिनहोल कॅमेरासुद्धा काय करतो? तो एका दृष्टीकडे फक्त एकाच दृष्टिकोनातून पाहतो. एका लहानशा छिद्रातून प्रकाश फिल्मवर पडतो आणि एक टू डी प्रतिमा तयार होते. बाकीची सगळी माहिती, म्हणजे वरून कसं दिसेल, बाजूने कसं दिसेल, ही सगळी माहिती वाया जाते, बरोबर?
जे दृश्याभोवतीचं प्रकाशक क्षेत्रच पुन्हा तयार करायचं आहे, जणू काही मूळ दृश्यच तिथे आहे. आणि हे करण्यासाठी त्याला प्रकाशाच्या एका अशा गुणधर्माला पकडावं लागतं, ज्याकडे सामान्य फोटोग्राफी पूर्णपणे दुर्लक्ष करते. तो गुणधर्म म्हणजे प्रकाशाचा फेज.
ओके, फेज हा शब्द आपण ऐकलाय, पण त्याचा नेमका अर्थ काय?
हम्म सोप्या भाषेत सांगायचं तर सामान्य कॅमेरा फक्त प्रकाशाची तीव्रता म्हणजे अँप्लिट्यूड रेकॉर्ड करतो. प्रकाश किती तेजस्वी आहे किंवा किती अंधुक आहे. पण प्रकाश हा तरंगांच्या म्हणजे वेव्सच्या रूपात प्रवास करतो. फेज म्हणजे त्या तरंगाची त्याच्या प्रवासातली अवस्था. तो त्याच्या शिखरावर आहे की दरीत की मध्ये कुठे आहे, हे फेज ठरवतो. आणि हीच फेजची माहिती आपल्याला थ्री डीची जाणीव करून देते.
म्हणजे सामान्य फोटो म्हणजे गाणं ऐकण्यासारखं आहे, पण फक्त कोणत्या नोटची तीव्रता किती आहे एवढंच ऐकण्यासारखं. त्यातली लय किंवा ताल पूर्णपणे वगळला जातोय.
उत्तम उदाहरण. आणि होलोग्राफीचं सगळं रहस्य याच एका हुशार युक्तीमध्ये दडलंय. तुम्ही प्रकाशाचा फेज थेट रेकॉर्ड करू शकत नाही, तसं कोणतेही सेन्सर नाही. म्हणून तुम्ही एक शक्कल लढवता. तुम्ही दृश्यावरून येणाऱ्या गुंतागुंतीच्या प्रकाश लहरींना, ज्याला आपण ऑब्जेक्ट वेव्ह म्हणूया, तिला एका अत्यंत साध्या आणि शिस्तबद्ध प्रकाश लहरीशी, जिला रेफरन्स वेव्ह म्हणतात, मुद्दाम टक्कर मारायला लावता.
हम्म. म्हणजे एका गुंतागुंतीच्या माहितीला एका सोप्या माहितीसोबत मिसळायचं.
अगदी तसंच. आणि जेव्हा ह्या दोन लहरी फिल्मवर एकत्र येतात, तेव्हा तिथे एक इंटरफिरन्स पॅटर्न तयार होतो. जिथे दोन्ही लहरींचा फेज जुळतो तिथे प्रकाश तेजस्वी होतो. जिथे फेज एकमेकांच्या विरुद्ध असतो तिथे अंधार. परिणामी फिल्मवर मूळ दृश्यासारखं काहीच दिसत नाही, तर सूक्ष्म रेषा आणि वर्तुळांचा एक गोंधळात टाकणारा नमुना तयार होतो.
पण तो नमुना म्हणजे एक प्रकारचा सिक्रेट कोड आहे.
बरोबर. त्या कोडमध्ये ऑब्जेक्ट वेव्हच्या फेजची सगळी माहिती अप्रत्यक्षपणे दडलेली असते.
आणि ही एन्कोडिंगची प्रक्रिया यशस्वी होण्यासाठी दोन्ही प्रकाश लहरींची फ्रिक्वेन्सी तंतोतंत सारखी असावी लागते. म्हणूनच लेझर इतका महत्वाचा आहे, की नाही?
एक्झॅक्टली. सेटअप साधारणपणे असा असतो. एका बीम स्प्लिटरनी लेझरचे दोन भाग केले जातात. एक किरण वस्तूवर पडून फिल्मवर येतो, हा झाला ऑब्जेक्ट वेव्ह. आणि दुसरा किरण आरशांच्या मदतीने थेट फिल्मवर टाकला जातो. ही झाली आपली चावी म्हणजे रेफरन्स वेव्ह.
आणि ही प्रक्रिया कमालीची नाजूक असते असं ऐकलंय मी.
हो, आपण प्रकाशाच्या तरंगलांबीच्या पातळीवर रेकॉर्डिंग करत आहोत. याचा अर्थ रेकॉर्डिंगच्या काही मिनिटांमध्ये जमिनीतून येणारं सूक्ष्म कंपन
किंवा हवेच्या दाबातला बदल.
अगदी. कोणी जोरात श्वास घेतला तरी तो इंटरफेरन्स पॅटर्न बिघडू शकतो.
अरे हो, हे मी स्वतः अनुभवलंय. जेव्हा आम्ही हे रेकॉर्डिंग करत होतो तेव्हा आम्हाला अक्षरशः ध्यानस्थ शांततेत बसावं लागलं होतं. आमचं टेबल हवेच्या दाबावर तरंगत होतं, कंपनांपासून वाचण्यासाठी.
बरोबर.
कारण तुम्ही एक अत्यंत सूक्ष्म आणि अचूक कोड लिहित आहात. त्यात चूक परवडणारे नाही.
ठीक आहे, तर आता आपण तो कोड फिल्मवर लिहिला. आता खरी जादू सुरू होते, रिकन्स्ट्रक्शन. तुम्ही मूळ वस्तू बाजूला काढता आणि आता फक्त चावी, म्हणजे मूळ रेफरन्स वेव्ह, त्या फिल्ममधून आरपार पाठवता. मग काय होतं?
आणि इथेच ती जादू घडते. ती फिल्म ज्यावर तो कोड आहे, ती आता एका साध्या फिल्मसारखी वागत नाही. ती एका अत्यंत गुंतागुंतीच्या कस्टम मेड लेन्ससारखी वागते. एक लाईट ब्लूप्रिंट बनते. जेव्हा रेफरन्स वेव्ह त्या ब्लूप्रिंटमधून जाते, तेव्हा ती ब्लूप्रिंट त्या प्रकाशाला अगदी तसंच वाकवते जसा प्रकाश मूळ वस्तूवरून येत होता. परिणामी फिल्मच्या पलीकडे मूळ ऑब्जेक्ट वेव्हचं भूत पुन्हा तयार होतं, जणू काही ती वस्तू अजूनही तिथेच आहे.
हे खरंच अविश्वसनीय आहे. म्हणजे ती फिल्म प्रकाशासाठी एक मार्गदर्शक बनते. आणि म्हणूनच तो प्रसिद्ध पार्टी ट्रिक शक्य होतो का, की जर तुम्ही हॉलोग्रामचा तुकडा तोडला तरी त्या लहानच्या तुकड्यातून संपूर्ण दृश्य दिसतं?
हो, अगदी बरोबर. कारण रेकॉर्डिंगच्या वेळी दृश्यातल्या प्रत्येक बिंदूवरून येणारा प्रकाश संपूर्ण फिल्मवर पसरलेला असतो. त्यामुळे फिल्मचा प्रत्येक लहानसा भाग हा संपूर्ण दृश्याची माहिती साठवून ठेवतो, फक्त एका विशिष्ट दृष्टिकोनातून.
म्हणजे एका लहान खिडकीतून पाहण्यासारखं?
अगदी. तुम्हाला संपूर्ण दृश्य दिसतं, पण तुमची बघण्याची जागा मर्यादित असते.
हे समजायला आपण एक साधं उदाहरण घेऊ शकतो का? समजा फक्त एका बिंदूचा होलोग्राम बनवायचा आहे, तेव्हा फिल्मवर काय दिसेल?
चांगलं उदाहरण आहे. एका बिंदूतून येणाऱ्या प्रकाश लहरी गोलाकार असतात आणि आपली रेफरन्स वेव्ह सपाट आहे. जेव्हा या गोलाकार आणि सपाट लहरी एकत्र येतात, तेव्हा फिल्मवर एकावर एक वर्तुळांचा पॅटर्न तयार होतो. याला फ्रेनेल झोन प्लेट म्हणतात.
Fresnel zone plate.
हो. या पॅटर्नमध्ये केंद्रापासून जसजसं दूर जाऊ तसतसे वर्तुळांमधील अंतर कमी होत जातं. आता ही झोन प्लेट प्रकाशासाठी एका लेन्ससारखं काम करते. जेव्हा तुम्ही रेफरन्स वेव्ह पुन्हा यातून पाठवता, तेव्हा ती त्या प्रकाशाला अशा प्रकारे केंद्रित करते की पाहणाऱ्याच्या डोळ्याला त्या मूळ बिंदूच्या जागी एक भासमान प्रतिमा दिसते.
आणि जर दृश्यात हजारो बिंदू असतील, तर फिल्मवर त्या हजारो झोन प्लेटचे एक मिश्रण तयार होतं, जे दिसायला पूर्णपणे गोंधळासारखं असेल.
बरोबर. आणि म्हणूनच होलोग्राफीसाठी लागणारी फिल्म ही अत्यंत हाय रेझोल्युशनची असावी लागते, सामान्य कॅमेरा फिल्मपेक्षा हजारो पटींनी जास्त.
कारण ते वर्तुळ खूपच जवळजवळ असणार.
अगदी. प्रकाशाच्या तरंगलांबी इतके सूक्ष्म, त्यांना रेकॉर्ड करण्यासाठी फिल्मची क्षमता ही तेवढीच सूक्ष्म असावी लागते.
यात आणखी एक तांत्रिक अडचण होती, नाही का? ती कॉन्ज्युगेट इमेजची.
हो, डेनिस गेबॉर यांना सुरुवातीला याचा खूप त्रास झाला.
जेव्हा तुम्ही रेफरन्स बीमने होलोग्रॅम प्रकाशित करता, तेव्हा तीन गोष्टी घडतात. एक, प्रकाश किरण सरळ जातो. एक, मूळ वस्तूची प्रतिमा तयार करतो.
आणि तिसरं?
आणि तिसरा, एक कॉन्ज्युगेट इमेज तयार करतो, जी मूळ प्रतिमेच्या मागे किंवा पुढे तयार होणारी एक विचित्र, विस्खळीत प्रतिमा असते.
अच्छा, म्हणजे दोन्ही प्रतिमा एकमेकांवर येऊन दृश्य अस्पष्ट दिसायचं.
हो. नंतर शास्त्रज्ञांनी यावर एक सोपा उपाय शोधला. रेकॉर्डिंगच्या वेळी रेफरन्स बीम सरळ न टाकता एका विशिष्ट कोणातून टाकायचा. यामुळे रिकन्स्ट्रक्शनच्या वेळी हे तिन्ही बीम एकमेकांपासून वेगळे होतात आणि आपल्याला फक्त मूळ वस्तूची स्पष्ट प्रतिमा दिसते.
तर माझं जे स्वप्न आहे की मी माझा एक स्टार वॉर्स स्टाईल होलोग्राम तयार करून मीटिंगसाठी पाठवावा, ते अजून दूर आहे असं दिसतंय.
थोडेसं. हवेत प्रतिमा प्रोजेक्ट करणं हे पूर्णपणे वेगळं तंत्रज्ञान आहे. त्याला व्हॉल्युमेट्रिक डिस्प्ले म्हणतात. आपण ज्याबद्दल बोलतोय ते म्हणजे एखाद्या खिडकीच्या मागे अडकवलेलं एक परिपूर्ण थ्री डी भूत.
पण याचा अर्थ असा नाही की याचे उपयोग कमी आहेत.
उलट, याचे उपयोग विज्ञान आणि अभियांत्रिकीमध्ये क्रांती घडवत आहेत.
खरंच?
जसं की एका तंत्रज्ञानाचं नाव आहे होलोग्राफिक इंटरफेरोमेट्री. कल्पना करा, एका विमानाच्या पंखाचा एक होलोग्राम तुम्ही बनवला. मग त्या पंखावर थोडा दाब टाकला आणि त्याच स्थितीत त्याचा दुसरा होलोग्राम बनवला, पहिल्यावरच.
ओके.
जेव्हा तुम्ही हे दोन्ही होलोग्राम एकत्र पाहता, तेव्हा तुम्हाला त्या पंखावर सुंदर रंगीत रेषा दिसू लागतात. या रेषा म्हणजे जणू काही त्या पंखावरील ताणाचा एक नकाशाच असतो.
वा!
त्या पंख्याचा आकारात झालेला नॅनोमीटरमधला बदलही तुम्हाला दिसतो. हे म्हणजे अभियंत्यांना ताण पाहण्यासाठी एक्स रे विजन देण्यासारखं आहे.
हे तर अविश्वसनीय आहे. म्हणजे ज्या तंत्रज्ञानाची सुरुवात मायक्रोस्कोप सुधारण्यासाठी झाली होती, ते आज मोठमोठ्या इंजिन्स आणि विमानांच्या पंखांची तपासणी करण्यासाठी वापरलं जातंय.
अगदी बरोबर. आणि हेच विज्ञानाचं सौंदर्य आहे. डेनिस गॅबोर यांनी स्वतः म्हटल्याप्रमाणे, मी काहीतरी वेगळंच शोधायला निघालो होतो आणि माझ्या हाती काहीतरी विलक्षण लागलं.
तर आज आपण पाहिलं की होलोग्राफी ही केवळ एक डोळ्यांना दिपवणारी युक्ती नाही, तर प्रकाशाच्या सर्वात मूलभूत गुणधर्माला म्हणजेच फेजला रेकॉर्ड करण्याचं एक अद्भुत विज्ञान आहे. एका साध्या टू डी फिल्मवर थ्री डी जगाची संपूर्ण माहिती, प्रत्येक कोणातून दिसणाऱ्या तपशिलांसकट कशी साठवली जाऊ शकते, हे खरंच थक्क करणार आहे.
आणि हे शक्य होतं त्या एकाच कल्पनेमुळे. थेट रेकॉर्ड करता येत नसेल तर एका रेफरन्ससोबत त्याची तुलना करून एक कोड तयार करा. हा मूलभूत विचार खूप शक्तिशाली आहे.
आणि या संपूर्ण चर्चेतून एक मूलभूत आणि अम, खूप खोलवर विचार करायला लावणारी गोष्ट समोर येते. ती म्हणजे प्रकाशाच्या त्रिमितीय क्षेत्राची संपूर्ण माहिती त्याच्या द्विमितीय सीमेवर साठवली जाऊ शकते.
यावर विचार करायला लावणारा प्रश्न असा आहे की जर एक द्विमितीय पृष्ठभाग एका त्रिमितीय प्रकाश क्षेत्राला पूर्णपणे पकडू शकत असेल, तर आपल्या आजूबाजूला असलेली कितीतरी गुंतागुंतीची उच्च मितीय माहिती अशाच साध्या स्वरूपात कुठेतरी दडलेली असू शकते का, जी फक्त योग्य रेफरन्स बीमची, म्हणजे तिला उलगडणाऱ्या योग्य दृष्टिकोनाची वाट पाहत असेल?